मीन राशीच्या लोकांनो, जानेवारी 2026 हा महिना तुमच्यासाठी आयुष्याला नवा वळण देणारा ठरू शकतो. कारण या महिन्यात एक निर्णय तुम्हाला वर नेऊ शकतो, पण एक चूक मागेही टाकू शकते. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मीन राशीचं संपूर्ण जानेवारी 2026 राशी भविष्य. करिअर, पैसा, प्रेम, आरोग्य आणि अचूक उपायांसह. जानेवारी 2026मध्ये गुरु आणि चंद्राचा प्रभाव मीन राशीवर अधिक जाणवेल. हा महिना आत्मचिंतन, नवीन सुरुवात आणि जुन्या अडथळ्यांपासून मुक्ती देणारा आहे. हे महिन्याचे शब्द आहेत. महिन्याच्या सुरुवातीला गोंधळ, मधल्या काळात संधी, शेवटी स्थिरता असा हा महिना असेल. करिअर आणि व्यवसाय. नोकरदार लोकांसाठी जानेवारीच्या पहिल्या 10 दिवसांत कामाचा ताण वाढलेला जाणवेल. वरिष्ठांशी बोलताना शब्द जपून वापरा. 15 तारखेनंतर नवीन जबाबदारी, प्रमोशनची चर्चा, बदलीची संधी. व्यवसाय करणाऱ्यांसाठी जुने क्लायंट्स परत येऊ शकतात. नवीन पार्टनरशिप करताना कागदपत्र नीट तपासा. ऑनलाईन, डिजिटल, क्रिएटिव्ह काम करणाऱ्यांना विशेष फायदा. आर्थिक स्थिती. महिन्याच्या सुरुवातीला खर्च वाढू शकतो. घर, वाहन, शिक्षण यावर पैसे जातील. 18 जानेवारीनंतर अडकलेला पैसा मिळण्याची शक्यता, अतिरिक्त उत्पन्नाचा मार्ग खुलेल. सल्ला: उधार देणे टाळा. मोठी गुंतवणूक महिन्याच्या शेवटी करा. जपून खर्च केला तर महिना आर्थिकदृष्ट्या संतुलित राहील. प्रेम, वैवाहिक आणि कौटुंबिक जीवन. प्रेमात असणाऱ्यांसाठी भावना जास्त असतील, गैरसमज होण्याची शक्यता, संवाद ठेवल्यास नातं मजबूत होईल. विवाहितांसाठी जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या, छोट्या गोष्टींवर वाद टाळा. महिन्याच्या शेवटी समजूतदारपणा वाढेल. कुटुंब, आई किंवा वडिलांशी भावनिक चर्चा, घरात धार्मिक वातावरण तयार होईल. आरोग्य भविष्य. सर्दी, पोटदुखी, झोपेचा त्रास, मानसिक तणाव जाणवू शकतो. काय करा? सकाळी लवकर उठा, गरम पाणी प्या, मोबाईल वापर कमी करा, ध्यान किंवा प्राणायाम करा. मानसिक आरोग्य जपलं तर शारीरिक त्रास कमी होईल. विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षा. एकाग्रता थोडी कमी, पण मेहनतीचं फळ नक्की मिळेल. कला, लेखन, संगीत क्षेत्रातील विद्यार्थ्यांना विशेष यश. सोशल मीडिया टाळून अभ्यासावर लक्ष द्या.
महत्त्वाचे उपाय. जानेवारी 2026मध्ये मीन राशीने हे उपाय नक्की करा. गुरुवारी केळी किंवा हरभरा दान करा. दररोज सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय 108 वेळा जप करा. शक्य असल्यास गुरुवारी विष्णू मंदिरात दर्शन. झोपण्याआधी मनातले विचार लिहून ठेवा. स्ट्रेस कमी होतो. जानेवारी 2026 मीन राशीसाठी संयम, श्रद्धा आणि शहाणपण मागतं. घाई न करता निर्णय घ्या. योग्य वेळेला संधी तुमच्यापर्यंत नक्की येईल. जर तुम्ही मीन राशीचे असाल, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच अचूक राशी भविष्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.